श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र आणि आम्ही सायकल प्रेमीच्या माध्यमातून आत्ताच परवा रविवारी सकाळी सात वाजता एक आपण उपक्रम करतोय, तर त्याची माहिती देण्यासाठी माझी बहीण आणि लोकमतच्या पत्रकार आणि आम्ही सायकल प्रेमीच्या संस्थापक प्रज्ञा म्हात्रे यांना मी विनंती करतो की त्यांनी माहिती द्यावी. महिलांच्या आरोग्यासाठी खरं तर आपण नेहमी विविध उपक्रम करत असतो, स्वामींकडे प्रार्थना करत असतो. आणखी एक वेगळा उपक्रम जो खरं तर आम्ही सायकल प्रेमी खूप वेगळ्या पद्धतीनं आणि चांगल्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं समाजकार्य काय आहे ते माझ्या बहिणीने दाखवून दिले. विविध म्हणजे सायकल चालवून इतक्या वेगवेगळ्या सामाजिक गोष्टी करता येतात ते त्यांनी प्रूव्ह केलं आणि एक आता खूप एक चांगला सुंदर असा उपक्रम आहे. फक्त सायकल चालवता येते ना बऱ्याच जणांना, हो का? ते येत असेल तर, नाही येत असेल तरी एक सेवेकरी म्हणून तुम्ही येऊ शकता. फक्त एक तासाची वेळ मला असं वाटतं आपल्याला लागेल. या प्रज्ञा.
अ, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आणि खूप चांगला दिवस अ, आमचे बंधू किरणजी यांनी निवडलेला आहे की तुम्हाला ही माहिती देण्यासाठी. सोमवार बावीस ऑगस्ट पासून आदिशक्तीचा उत्सव सुरू होतोय, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु आपल्या घरामध्ये सुद्धा एक दुर्गेचं शांतेचं रूप आहे. मग ती सुनेच्या स्वरूपात असेल, ती लेकीच्या स्वरूपात असेल, वहिनीच्या स्वरूपात असेल, आईच्या स्वरूपात असेल, सगळी असते. पण मात्र तिच्या आरोग्याकडे आपण कळत न कळत दुर्लक्ष करता, अगदी ती सुद्धा दुर्लक्ष करते. महिला या फिटनेसच्या बाबत नेहमीच मागे राहिलेल्या आहेत आणि त्याच्यामुळेच की काय आत्ताच्या घडीला मग थॅलेसेमिया असेल किंवा पीसीओडी असेल, एखादा स्पाझम असेल, स्पॉन्डिलिसिस असेल, कंबर दुखणं असेल, यांसारखे कितीतरी आजारांना आता महिला म्हणजे हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल, यांसारख्या कितीतरी आजारांना महिलांना आता सामोरं जावं लागतं आहे. त्यामुळे जर तुम्ही ही दररोज आपल्याकडे असणारी सायकल चालवली तरच आरोग्याची सायकल तुमची सुरू राहील. तर त्यासाठी यंदाचा नवरात्र उत्सव महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच असं घडतंय की हा नवरात्र उत्सव आपण महिलांच्या आरोग्याला समर्पित करतोय. त्यामुळे फक्त यामध्ये महिलाच नव्हे तर पुरुषांनी सहभागी व्हायचंय. तर पुरुषांनी का, तर कारण की आपल्या घरातली आई, बहीण, पत्नी, सून यांच्या सगळ्यांची काळजी घेण्याची जबाबदारी तुमची आहे. कारण की ती एकच म्हणते की मला काही झालेलं नाहीये.
तर तिची काळजी म्हणूनच श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र आणि Aamhi cycle premi फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आई तुळजाभवानी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी हिचे आशीर्वाद घेऊन आपण ही सायकल राईड सुरू करणार आहोत, जी इथे स्वामींच्या चरणी ती आपली राईड समाप्त होणार आहे. आणि त्याचे प्रमुख पाहुणे आहेत आपले किरणजी नागती ते आणि वहिनी संध्या वहिनी, हे दोघ जण आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पाडणार आहेत. अगदी अर्धा तास ते पंचेचाळीस मिनिटच तुमची या कार्यक्रमाला द्यायची आहे. आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमाला आमच्याकडे वेळ नाही या एक्सक्यूजला फाटा फोडणारे व्यक्ती म्हणजे अरुणा लागू, ज्या सत्तर वर्ष पूर्ण केलेत आणि त्यांनी ब्याऐंशी हजार किलोमीटर सायकलिंग केलेली आहे, ज्या एक लाख सायकलचा टप्पा पूर्ण करणार आहेत. आणि चौऱ्याहत्तर वर्षाच्या दुर्गा मावशी ज्या दररोज साडीवरती सायकलिंग करून पोळ्या लाटायला जातात, तर हे दोन महान व्यक्तिमत्व आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की तुमच्या मुलांना, तुमच्या शेजारच्यांना या सायकल राईड मध्ये सहभागी व्हायला सांगा. एकवीस सप्टेंबर सकाळी सात वाजता आई तुळजाभवानीच्या मंदिराजवळ. धन्यवाद.
इथे आपल्या सर्व्हिस रोडला आहे ना मागं, आणि सायकल स्वतःची स्वतः
हा सर्व्हिस रोड, स्वतःची सायकल मोफत आहे हा कार्यक्रम आणि सगळ्यांना मेडल दिलं जाणार आहे आणि नाश्त्याची सोय आहे.
कांचन.
अशा एक छोटी मुलगी, म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या भूमिका निभावतायत आणि त्या माध्यमातून हे सगळं चित्र प्रकट होणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी इकडे यावं आणि म्हणजे एक आपल्याला फोटो वगैरे घेता येईल. वहिनी तुम्ही फिट राहा आणि सायकल चालवत राहा.
Shree Swami Samarth, Shree Swami Samarth, Shree Swami Samarth, Shri Swami Samarth.